आदिवासींची जमीन बिगर आदिवासींना पर्यातत्व येण्यास झिरो धुरो धुरो आदिवासी एक तुटीसा आदिवासी एक तुटीत्ता अरे आरक्षण आमच्या हक्काचे अर धनगर हटा अरे धनगर हटा अरे पंचरा हटा अरे पंचरा हतार, अरे पंचरा हतार, अरे हजार पत्थरों के जंगल की, जालिस पाइजे, जालिस पाइजे, जालिस पाइजे, जालिस पाइजे, बारे बारे हजार पत्थरों के जंगल की, जालिस पाइजे, जालिस पाइजे, जालिस पाइजे, जालिस पाइजे,

गारगाव मध्ये समान अत्याचार प्रकरणी अनुपणा पाच तर अटक झाली पाहिजे